नमस्कार. आपल्या सगळ्यांच्याच दिवसाचा बराचसा भाग हा मोबाईलने व्यापलेला आहे. आपण खूप जास्त बिझी असतो, पण उरलेल्या वेळात आपण जास्तीत जास्त बिझी असतो ते म्हणजे मोबाईलवर. आणि याच पार्श्वभूमीवर आज आपणासमोर एक कविता सादर करते आहे. कवयित्री आहेत सौ अनुराधा म्हापणकर. कवितेचं शीर्षक आहे बिझी नेट सॅव्हीचा एक वेगळा दिवस. रोजसारखी सकाळ झाली, रोजचे व्हॉट्सॲप तुणतुणले. रोजसारखी सकाळ झाली, रोजचे व्हॉट्सॲप तुणतुणले. न उघडताच कळले, ग्रुप्सवर गुड मॉर्निंग किणकिणले. मी पाहिलं नाही. फोन उचलला, व्हॉट्सॲप काय मोबाईलही नसलेल्या एका मावशीशी बोललो. वयाने थकलेल्या तिच्या थरथरत्या आवाजात मायेची पिंग किणकिणली. काळजी घे गं, तिला म्हटलं. माझ्या डोळ्यात पाणी तरळलं का ते कळलं नाही. फेसबुक क्लिककडे सवयीने हात गेला. फेस फिरवून तो दुसरीकडेच गेला. शेजारच्या काकांकडेच डोकावलो. त्यांचा फेस कित्येक दिवसात पाहिला नव्हता. त्यांना तब्येत विचारली. ते शुगर आणि डॉक्टरवर अथक बोलत राहिले. जाता जाता म्हणाले, सांभाळ रे, किती धावपळ करतोस. मी नकळत वाकलो. पायाला हात का कळलं नाही. दिवसभर व्हॉट्सॲपवर सरदारचे जोक्स येत राहिले आणि मस्ट शेअर पोस्टनी तर व्हॉट्सॲप भरभरून वाहिलं. अजिबात उघडलं नाही. स्क्रीनवरच केलं पाहिलं न पाहिलं. सकाळ संध्याकाळ जेवलास का, निघालास का म्हणत माझ्या काळजीचा वसा घेतलेल्या माझ्या आईला स्वतःहून फोन लावला. काय रे, काय झालं? तिचा स्वर कापरा झाला. तेव्हा कळलं कामाशिवाय करतच नाही तिला फोन. अपराधी वाटून मी बोलत राहिलो, बोलतच राहिलो ती तृप्त होईपर्यंत. शेवटी तीच म्हणाली, अरे देवा, गॅसवर दूध आहे, अरे ठेवते रे. दूध नाही, पण नक्की काहीतरी उतू गेलंय, काय ते कळलं नाही. रात्री बायको जेवण वाढत होती. फोन दिसणार नाही इतका दूर ठेवला. कढी खूप झक्कास झाली होती. भुरका मारत प्यालो. नुसतंच लाईक नाही तर कमेंटही करून टाकली. बायको गोड हसली. याआधी कधी अशी हसली होती आठवलं नाही. अंथरुणावर पडलो तेव्हा उशाजवळच उशाजवळच होता फोन. दिवसभरात माझं एकही शेअर नाही की पोस्ट नाही. आता तो काय बोलणार होता? कुणाचेही लाईक येणार नव्हते, कोणीही कमेंटणार नव्हतं, कुणाच्या रिप्लायचीही वाट आता बघायची नव्हती. आजचे लाईक्स, आजचे कमेंट, आजचे रिप्लाय सारे माझ्या डोळ्यात होते. त्यांना जपत मी माझे डोळे मिटले आणि बऱ्याच दिवसांनी त्या रात्री मला छान झोप लागली. छान झोप लागली. धन्यवाद.